नमो पार्वतीपती, har har Mahadev, ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. भगवान शिवशंकराचे शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की कुठलेही देवी देवता सर्व काही ब्रह्मांडातील देऊ शकतात, संपदा देतात, सर्व काही देतात, पण भगवान शिवशंकराच्या नामामध्ये स्मरणामध्ये एवढी शक्ती आहे की तुम्ही जी काही आशा घेऊन गेलेला आहात, भगवान भोलेनाथ तुमची ती आशा कधीच पूर्ण करणार नाहीत असे नाही. ती आशा तुमची भगवान भोलेनाथ पूर्ण करणारच. शिवपुराण कथेतील विष्णुपुराण, पद्मपुराण, लिंगपुराण, स्कंदपुराण या पुराणातील ब्रह्मांडातील जगातील प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही समस्या असतातच. तर आज आपण त्या समस्यावर तुम्हाला माहीत नसलेले अतिशय प्रभावशाली उपाय केल्याने घरातील सर्व दुःख, कलह, बाधा, समस्या, संकट दूर होतील. तुमच्या घरामध्ये सुखाचे दिवस येतील. तसेच तुम्हाला यातील अशा काही गोष्टी आहेत त्या माहीतसुद्धा नाहीत, त्या माहीत होतील. त्यामुळे तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्यावर, दुःखावर नियंत्रण राहील. तुमच्या जीवनातील सर्व कष्ट संपतील. नंबर एक, श्रावण महिन्यामध्ये एक महिना सलग तुमच्या घराजवळ कुठेही एकांतेश्वर महादेव म्हणजे महादेवाचे मंदिर असेल ठीक, नसेल एखादे झाड असेल, त्या झाडाखाली महादेवाचे शिवलिंग असेल तर तुम्हाला रोज तिथे दोन लोटा जल समर्पित करायला चालू करायचे आहे. यामुळे तुमची झोळीत दोन लोटा जलाचे दुप्पट पुण्यफळ प्राप्त होईल. भगवान भोलेनाथ तुमच्या घरी येण्यास स्वतः चालू करतील. नंबर दोन, व्यापार चालत नसेल, उद्योग चालत नसेल तर प्रदोष दिवशी किंवा कुठल्याही दिवशी प्रदोष काळामध्ये, प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी सहा ते सात या काळामध्ये भगवान शिवशंकराच्या शिवलिंगासमोर आसन ठेवून बसावे. तुम्हाला मंदिरात जाणे जमत नसेल तर घरातील शिवलिंगावर हा उपाय केला तरीही चालतो. पूजा विधी करून दोन वातीचा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून दारिद्र्य दुःख धानी या स्तोत्राचा पाठ मनोभावे करावा. तुम्हाला हे दारिद्र्य दुःख धानी हे स्तोत्र इंटरनेटवर नक्की बघायला मिळेल. तर ते तुम्ही सलग पाच प्रदोष प्र- करावा. हा प्रभावशाली उपाय मनोभावे करावा. तुम्हाला पाठीमागे वळून बघावे लागणार नाही. तुमचा व्यवसाय सुरळीत चालेल, त्यातून काही ना काही चांगले मार्ग निघत जातील आणि तुम्हाला चांगला नफा होईल. पण भगवान शिवशंकर यांच्यावर मनोभावे विश्वास ठेवून हा उपाय करायचा आहे. नंबर दोन, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही दोन तीन व्यापार बदलले, या व्यापारामध्ये नाही तर दुसऱ्या व्यापारामध्ये, दुसऱ्या व्यापारामध्ये नाही तर तिसऱ्या व्यापारामध्ये फायदा होईल, असे वाटत असेल पण तुम्हाला त्यात फायदाच होत नसेल तर कर्ज वाढत चाललेले असेल, मुलं मोठी झालेली आहेत आणि त्यांच्याही कामामध्ये यश येत नसेल, ठरलेल्या गोष्टी होत नसतील, सगळ्या गोष्टीत पाठीमागे पाठीमागे राहत असाल तर सोमवारच्या दिवशी एक धोत्र्याचे फळ भगवान शिवशंकराच्या शिवालयात जावावे. नसेल घरच्या शिवलिंगावर केले तरीही चालते. शिवालयात गेल्यानंतर उत्तरेकडे तोंड करून पूजाविधी करून धोत्र्याचे फूल शिवलिंगावर समर्पित करावे. पण ते समर्पित करत असताना आपल्या विपरीत दिशेला धोत्र्याच्या फळाचा देठ करावा. त्यानंतर त्याच्यावर दोन हातामध्ये दोन लोटे जल घेऊन खंड न पडता जल समर्पित करावे. त्या धोत्र्याच्या फळाला उचलून घरी आणून आपल्या देवघरामध्ये ठेवावे. मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर तुम्ही कुठलेही कार्य करा, कुठल्याही कामात हात घाला तर ते तुमचे काम सक्सेस होणार, त्यामध्ये सफलता मिळणार. तीन चार महिन्यात तुम्हाला व्यापार, व्यवसाय, दुकान, धंदा, घरातील प्रत्येक समस्यातून सुरळीत चाललेल्या असतील. नंबर चार, पूर्ण ब्रह्मांडात बेलाचे झाड हे असे वृक्ष असते की माता लक्ष्मी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये बेलाच्या वृक्षाखाली झाडू मारत असतात. त्यांच्या घरी ज्यांच्या घरी लक्ष्मी स्थिर राहत नाही, पैसा टिकत नाही, लक्ष्मीच्या बरोबर जोडलेल्या गेलेल्या कुठल्याच गोष्टी होत नसतील तर पहिल्या सोमवारपासून येणाऱ्या सोमवारपर्यंत संध्याकाळी प्रदोष काळामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. कुठे करावा तर बेलपत्राच्या झाडाखाली आणि एक महामृत्युंजय मंत्राचा जप करावा आणि दोन मिनिटं शांत बसून बेलाच्या झाडाखालची थोडीशी रज माती घरी घेऊन यावी, आपल्या मुख्य दरवाजाजवळ लावावी. तुम्हाला सहा सहाव्या सोमवारी उपाय करायची गरज पडणार नाही. लक्ष्मी संध्याकाळी प्रतिदिन बेलाच्या झाडाखाली येत असतात. तुम्हाला हा उपाय म्हणून आवर्जून करावयाचा, मनोभावे करावयाचा आहे. नंबर पाच, ज्यांच्या घरी देवघरामध्ये शिवलिंग विराजत आहे, मग ते पितळेचे असो, मोठे असेल, छोटे असेल, कंकर असेल, जेव्हा तुम्ही ज्या वेळेस भगवान शिवाला स्नान करण्यासाठी घेता, अभिषेक करण्यासाठी बसता, तेव्हा त्यांच्यासाठी सेपरेट एक पात्र करावे, त्यामध्ये स्नान घालावे, अभिषेक घालावा. स्नान घातल्यानंतर, अभिषेक घातल्यानंतर थोडासा का होईना भाग आपल्या घरामध्ये सर्वत्र सिंचन करावा, आचमन करावा. घरामध्ये कुठलीही वाईट बाधा प्रवेश करणार नाही. तुम्हाला रोज हा उपाय मनोभावे करायचा आहे. नंबर सहा, श्रावणाचा महिना चालू होत असून तुम्हाला एक खूप महत्त्वाचे निवेदन आहे की तुम्हाला जर बेलपत्र नाही मिळालं तुमची पूजा अधुरी राहणार नाही किंवा मनामध्ये हेही विचार येतात की मला बेलपत्र शिवलिंगावर समर्पित करायला मिळालेले नाही. तुम्ही एकच करा की शिव शिवालयात गेल्यानंतर शिवलिंगाला तुमच्या तीन बोटाने मनोभावे स्पर्श करावे. शास्त्रात असे म्हटले आहे की तीन बोटांनी स्पर्श केल्याने बेलपत्र समर्पित केल्याचे पुण्यफळ भाग्यफळ प्राप्त होते. नंबर सात, शिवपुराणात विशेष असे म्हटले आहे की तुम्ही आरती करता, आरती करत असताना कापूर आधी प्रज्वलित केला जातो. कापुराला ज का प्रज्वलित केलं जातं तर ज्याच्या आरती झाल्यानंतर कापूर प्रज्वलित केला जातो एक हजार अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. तर या शिवपुराण कथेत खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण आपण समजून घेऊन त्याच केल्या तर आपल्या भाग्यामध्ये नसलेल्या गोष्टीसुद्धा तुम्हाला कधी प्राप्त झाल्या आहेत हे पण माहीत होणार नाही. तुम्ही केलेल्या चांगल्या कर्मातून तुम्हाला चांगलेच फळ मिळते. नंबर आठ, भगवान शिवशंकराच्या शिवालयात गेल्यानंतर तुमची पूजा विधी उपासना नामस्मरण झाल्यानंतर तुम्ही घरी येणार आहात. त्यावेळेस मंदिराच्या सीडीवरती पाच दहा मिनिट बसून त्या त्यानंतर भगवान शिवाच्या चौकटीत दंडवत घेऊन हात फिरवून हाताचा स्पर्श करून तिथली रज म्हणजेच माती आपल्या मस्तकाला कपाळाला लावल्याने हळूहळू आपली वाईट गोष्टी, समस्या, विचार, राग, क्रोध त्यांच्यावर नियंत्रण बसते. नंबर नऊ, ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रुसंहारणाय सर्वरोगहराय सर्ववशीकरणाय रामदूताय स्वाहा. हा मंत्र हा भगवान हनुमानाचा मंत्र असून भगवान हनुमान हे शिवशंकराच्या अकरा रुद्रापैकी एक रुद्राचा अवतार आहे. त्यामुळे हनुमानाबरोबर भगवान शिवाचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतो. तुम्हाला या मंत्राचा शनिवारच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी शिवलिंगासमोर बसून एकवीस वेळा जप करावा तर तुमचे कितीही मोठे कार्य असोत, कितीही मोठं काम असो तर त्या कामामध्ये सफलता मिळेल, ते कार्य सिद्ध सफल होईल. नंबर दहा, संध्याकाळी केर किंवा झाडू का मारू नये, तसेच अंगा अंगावर फाटके कपडे कधीही का शिवू नयेत तर संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर कधीही केर काढल्याने माता लक्ष्मीला घराच्या बाहेर हकलून दिले जाते असे म्हटले जाते आणि माता लक्ष्मी हळूहळू घरातून निघून जाते. अलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीची बहीण दरिद्रता हिला ते आवडत असते, त्यामुळे तिचा प्रवेश होतो. तसेच अंगावर फाटके कपडे का कधीही शिवू नयेत तर असे म्हटले जाते की पितरांना दोष लागतो, म्हणून अंगावर कधीही कपडे शिवू नयेत. पितरांना दोष लागला तर तो आपल्याला सुद्धा दोष लागतो, त्यामुळे घरामध्ये वाईट गोष्टी व्हायला चालू होतात. तसेच झोपलेल्या माणसाला का ओलांडू नये तर झोपलेला मनुष्य हा शव असतो म्हणजे शिव असतो, म्हणून शिवाला कधीही ओलांडले जात नाही. नंबर अकरा, भगवान शिवशंकरांना या गोष्टी समर्पित केल्या जातात नाहीत. भगवान शिवा शिवाला नारळ कधीही चढवला जात नाही तर भोलेनाथ भ्रष्ट होतात. तसेच नारळाच्या पाण्याने सुद्धा कधी शिवलिंगाला अभिषेक केला जात नाही. नारळाला श्रीफळ म्हटले जाते आणि श्रीफळामध्ये माता लक्ष्मीचे स्वरूप असते. माता लक्ष्मी ही भगवान विष्णूची अर्धांगिनी असल्यामुळे ती भगवान शिवाला चढवले जात नाही. नंबर बारा, शिवपुराणात विशेष असे म्हटले आहे, जर तुमच्या घराच्या समोर आजूबाजूला कुठेही बेलाचे झाड असेल तर ते झाड घरातून बाहेर निघताना उजव्या साईडला असावे किंवा घराच्या पाठीमागे तरी असावे. जर घराच्या पाठीमागे अशुद्धता असेल तर घराच्या उजव्या साईडलाच लावावे. घराच्या डाव्या साईडला बेलाचे झाड असेल तर तुम्ही कितीही कमवा, म्हणजेच एक रुपया कमवला तर सव्वा रुपया खर्च होतो. तुम्ही केलेल्या कष्टाचा पैसा येतो, भरपूर येतो, पण तो स्थिर राहत नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने तो निघून जातो. तर आपल्याला लावतानाच बेलाचे झाड हे उजव्या साईडला लावायचे आहे. हे शिवभक्ताला नक्की माहीत असणे आवश्यक आहे. या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण खूप महत्त्वपूर्ण असतात. या नियमांचे तुम्ही पालन केले तर तुमच्या घरामध्ये नक्की सुख, समाधान, वैभव, ऐश्वर, समाधान प्राप्त होत. तर तुम्हाला भगवान शिवशंकरावर विश्वास श्रद्धा ठेवूनच हे उपाय करायचे आहे. मनामध्ये अंधश्रद्धा बाळगून कधीही कुठला उपाय केला तर तो पूर्ण होत नाही, उलट त्याच्या उलट होत जातं. म्हणून तुम्हाला भगवान शिवशंकरावर विश्वास ठेवायचा आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये har har Mahadev टाईप करा, लाईक करा आणि har har Mahadev, ओम नमः शिवाय. धन्यवाद.